नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, GMC Miraj या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल, तर बऱ्याच दिवसांपासून सर्वांना ज्या एक्झाम डेटची आतुरता होती ती आजच्या या ठिकाणी संपलेली आहे. आज एक परिपत्रक, प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी अपलोड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुमची एक्झाम डेट आणि हॉल तिकीट या संदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. पाहून घेऊयात जी काही एक्झाम डेट आणि परिपूर्ण माहिती. त्या अगोदर याच्यासाठी आवश्यक असलेला जो काही स्टडी मटेरियल आहे, जसं की सराव पेपर, त्यानंतर GKचा ठोकळा, बाकी जे आवश्यक असेल ते महत्त्वाचं महत्त्वाचं स्टडी मटेरियल ज्यांना कोणाला हवं असेल, शेवटच्या दिवसामध्ये जेवढं जास्त होईल तेवढं सराव या कालावधीमध्ये करून घ्या. एक PYQ पेपरसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. फी वगैरे माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल आणि PDF तुम्हाला मिळतील. आता बघा, याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जी काही तुमची काय सरळ सरळ त्यांनी दिलेलं आहे की मिरज ज्या ठिकाणी पद्मभूषण वसंतदादा पाटील सांगली आणि आरोग्य शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी जे गट ड रिक्त पदे परीक्षा वगैरे दिनांक जाहीर करण्याबाबत याच्या संदर्भात ही नोटीस आहे. आता सरळ सरळ सांगतो, याच्यामध्ये जी काही तुमची पाहून घ्या, जाहिरात प्रसिद्ध झाली 20 ऑगस्ट वगैरे, या ठिकाणी अर्ज वगैरे केला तुम्ही, तर जी काही परीक्षा आहे ती तुमची 21 डिसेंबर 2025 रोजी सर्व पदांची एकाच दिवशी होईल, असं वेगवेगळं नाही आहे, एकाच वेळेवर IBPS मार्फत या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट प्रोव्हाइड केलं जाईल. कॅम्प्युटर बेस्ड ही टेस्ट असणार आहे, सो लक्षात ठेवा. आणि जे तुमचे हॉल तिकीट तुम्ही म्हणता, वारंवार विचारता, तर ते हॉल तिकीट तुम्हाला 23 डिसेंबर या दिवशी मिळतील. ओके, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करून द्या. खूप सारे व्हिडिओज यूट्यूबवरती टाकलेले आहेत, ते सर्व पाहून घ्या. आणि परत परत सांगतोय, जेवढं जास्त होईल तेवढं आत्तापासून सरावाला लागा. धन्यवाद.